lagnanantar hoilach prem या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि अ, खरं तर मालिकेत आपण बघतोय की मस्तपैकी ट्रॅक सुरू आहे, पण आता अपकमिंग एपिसोड्स खूप इंटरेस्टिंग असणार, कारण का मी जस्ट एक सीन पाहिला ज्याच्यामध्ये दोन्ही बहिणींचं नातं अजून अ, कसं बदलतं हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण दोघींचंही कौतुक, कारण का जो सीन होता ना तो मी आता रिव्हील नाही करत आहे, पण अ, दोघीही आता माझ्यासोबत बसले आहेत. खूप स्वागत, कशा आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मजेत आहे. आणि अ, खरं तर लग्नाचे सीन सगळ्यांनी एन्जॉय केले आणि आता अजून भारी सीन्स येत आहेत, त्या सीनबद्दल काय सांगाल? कारण का कौतुक
<laughs> हेवी आहेत.
इमोशन्स जेव्हा आपल्याला काढायचं असतं तेव्हा काहीतरी इमॅजिन करावं लागतं आणि त्या व्यक्तीला त्या जागी बघावं लागतं पहिले तर. अ, काय सांगशील dnyanada ह्या सीनबद्दल आणि काय एक बॅक ऑफ the mind तयारी केली होती?
नाही, आम्ही अ, अ, म्हणजे मी अ, आता ताई माझ्या सोबत आहे अ, म्हणून मी नाही बोलत आहे, हे जेन्युइनली बोलतीये. अ, मी आणि मृणाल पण आम्ही तेव- तितक्याच कनेक्ट झालोय ऑफस्क्रीन सुद्धा. इनफॅक्ट आरुषी सुद्धा, म्हणजे आता आम्ही अ, देशमुखांच्या घरी आलोय तर अ, लगेच माझ्या आईशी आम्ही फोनवर बोललो, तिच्याशी फोनवर बोललो. सो तेवढा तो कनेक्ट झालाय. सो जेव्हा मी अ, ती रडत असताना सुद्धा मी तिच्याकडे बघितल्यावर मला ते फीलच होतंय की अरे बापरे, माझी बहीण काय काय गोष्टींमधनं सफर होतीये आत्ता. आणि same goes with her if I am not wrong. त्याच्यामुळे अ, असं म्हणजे काय म्हणू, कृत्रिम अश्रूंची गरज पडत नाही बरेचदा. अ, जिथे गरज पडते तिथे घ्यायला लागतं ऑब्व्हियसली, पण अ, फार नाही होत. म्हणजे तेवढं तो कनेक्ट झाला असल्या कारणाने अ, ते फील होतं.
मृणाल, हे सगळे सीन्स ना खूप तू म्हणालीस की हेवी होत आहेत, पण तरी एक असं हलकं फुलकं वातावरण करायला सीन्स नंतर काय करतात?
असा इंटरव्ह्यू देतो आम्ही. <laughs> मग काय करणार मला सांग, कारण की <clears throat> खूप दिवस झाले आम्ही खूप हेवी सीन्स करतोय आणि अ, जसं प्रेक्षकांना ते बघताना त्रास होतोय तसं करताना आम्हाला पण इमोशनली खूप एक्झॉस्ट व्हायला होतं, थकतो आम्ही. आणि बरेचदा तशा गोष्टींचा पर्सनल आयुष्यात काही अनुभव नसल्यामुळे थोडंसं <laughs> आणिच दमायला होतं, पण मजा पण येते कारण अर्थात आम्हाला आवडतं हे काम आमचं, सो आम्ही ते एन्जॉय पण करतो. पण मग नंतर मात्र आमच्या सेटवर आमची मजा मस्ती चालू असते, आम्ही खात पीत असतो जरा, आणि काही झालं की आम्ही दोघी चहा मागवतो. <laughs> सो येस, आम्ही आमच्या परीनं जसं छान लाईट नोटवर राहता येईल ते करतो.
पण अ, आत्तापर्यंत अ, म्हणजे मला असं वाटतं एक महिना, एक दोन महिने जरी असेल मालिका सुरू होऊन, एखादा सीन जो खूप कठीण होता, इमोशन्स सगळे टाकायचे होते, तो असा एक सीन नेहमी लक्षात राहील, तो कोणता सीन होता? मला असं वाटतं की हा तो सीन असा.
इमोशन्स ची परीक्षा आत्ता साधारण सगळ्याच सीनमध्ये बघितली जातीये आमची जवळपास.
आमची एकदम वार्षिक परीक्षा सुरू आहे <laughs> गेले बरेच दिवस.
हो. पण सीन करत असताना अ, म्हणजे एक पर्टिक्युलर सीन करत असताना खूप मजा आली किंवा तो फील झाला, असे काही सीन मी सांगते. आता लग्नानंतरच्या सीन्सना मी ते कन्सिडर करत नाहीये, कारण ते सगळेच ऑब्व्हियसली खूप इमोशनली हेवी सीन्स होते. पण लग्नाच्या आधी ताई अ, कपाटात तिने जपून ठेवलेल्या आमच्या लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आम्हाला दाखवते आणि अ, ब- मी आणि आरुषी तिला म्हणतो की अ, ही बाहुली माझ्याकडे मी ठेवली तर तुला चालेल का? सेम तीही विचारते आणि ताई आम्हाला म्हणते आता हे अख्खं कपाटच तुमचं आहे, जे माझ्या सगळ्या आठवणी मी तुमच्याकडे अ, सुपूर्त करून मी अ, जाणार आहे. तेव्हा अ, खूप म्हणजे खूप इमोशनल व्हायला झालं होतं.
इमोशनल व्हायला.
त्या सीनमध्ये आम्ही तिघीही म्हणजे अगदी ढसाढसा खऱ्या खऱ्या रडत होतो. तो एक सीन माझ्या कायम लक्षात राहील. आणि अ, आम्ही बॅग्स वगैरे सगळं पॅकिंग झालं होतं आणि आपण लग्नाला निघत होतो आणि ती ती एक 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 गोष्ट ताई सांगत होती.
घर सोडून निघालो होतो लग्नाला.
आता माझ्या सगळ्या अ, कुर्तीज काव्याच्या वाट्याला, अ, माझा चेसबोर्ड बाबांच्या वाट्याला, माझी झाडं आईच्या वाट्याला आणि माझ्या सगळ्या आठवणी ह्या घराच्या वाट्याला.
हो.
सो तो एक सीन खूप मेमोरेबल आहे माझ्यासाठी.
म्हणजे आम्ही असं म्हणतो की आता हा आपल्या सगळ्या फॅमिलीचा हा लास्ट सीन आहे, यानंतर जे काही आहे ते लग्न असणार आहे. सो आम्ही जेन्युअनली सगळेच खूप अटॅच्ड झालो होतो, जे आमचं माहेर आहे आता.
पण अ, नटायला सगळ्यांना आवडतं. प- बरेच दिवस तुम्ही शूट करताय.
मला कंटाळा येतो आणि आम्ही दोघीही खूप लिस्ट इंटरेस्टेड मुली आहोत नटण्याच्या बाबतीत.
कंटाळा आलाय नटायचा. एक्झॅक्टली. म्हणजे आमचे बघ लग्नाचा सिक्वेन्स झाले, आम्ही नेलपेंट्स दोघींनी काढल्यात. मी तिला लगेच दुसऱ्या दिवशी म्हटलं, "ए, आपण काढून टाकले."
मी पण सेम असा
येस.
सरांना म्हणाल की सर, आता एक नेक्स्ट वाला एपिसोड असा ठेवा की काहीच मेकअप नाही आहे आम्हाला.
आम्हाला आवडेल, म्हणजे काहीच मेकअप नको, पण <laughs> पण मिनिमल पाहिजे कपडे.
आवडेल. कपडे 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 नऊवारी जी एक किती हो हो नथ नथ ते मुंडावळ्या आणि मुंडावळ्यांचा फील जातच नव्हता खूप दिवस.
म्हणजे घरी गेल्यावर मी असं असं करते, <laughs> मला कळतं की नथ नाहीये. हो, मुंडावळ्या त्या डोळ्यात चपाचप बसतात ना. सो पण आता झाला आमचा, आज मला वाटतं लास्ट डे आहे ना.
ऐक नाही उद्या.
हा.
<laughs>
<laughs>
Thank you so much. Thank you.
Thank you.